Amravati शहरात एमडी ड्रग्ज तस्करी होत असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी सापळा रचून दोघांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. ही कारवाई वडाळी नवीन बायपास मार्गावरील उड्डाण पुलावर 7 डिसेंबर रोजी शहर गुन्हे शाखेच्या पथकांनी केली. पोलिसांनी दोघांच्या खिशातील आणि दुचाकीच्या डिक्कीतून 69 ग्राम एमडी ड्रग्जसह एक दुचाकी असा 7,41,000चा मुद्देमाल जप्त केला. अन्सार नगरात राहणारा 24 वर्षीय मोहम्मद सुफियान मोहम्मद मन्नान सह रजा मस्जिद जवळ राहणारा 24 वर्षीय शोएब खान समीर खान असे ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहे. त्यांना एमडी ड्रग्ज कुठून आणला याबद्दल कसून विचारणा केली असता अन्सार नगर राहणारा सय्यद अल्तमश सय्यद गफार, गोलू कबीर, गौडीपुरा राहणारा आवेज कुरेशी, आरिफ कुरेशी, अन्सार नगर राहणारा साकिब कुरेशी उर्फ हग्या, आकिब कुरेशी, शेख नईम उर्फ राजा, शेख रहीम उर्फ होंगा, शेख नजीम शेख रहीम उर्फ होंगा, शेख सोनू शेख रहीम उर्फ होंगा यांच्याकडून एमडी घेऊन ग्राहकांना पुरवीत असल्याची पोलिसांना माहिती दिली. तर इतर आरोपी दोघांना एमडी पुरवीत असल्यामुळे त्यांना पैसे देत होते. पुढील तपास अँटी नार्कोटिक विभाग करीत आहेत.